नमस्कार.
नमस्कार,
आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याबरोबर आहे Himanshu Bastawade, वय वर्ष चोवीस, सांगली जिल्ह्यातले मिरज या ठिकाणचे आहेत ते आणि कमरेच्या मणक्यामुळे प्रचंड त्रस्त होता. किती वर्षापासून बाळा त्रास होता? तुमचा परिचय सांगा सर.
माझं नाव हिमांशू राजेंद्र बस्तवडे, भोसेगाव. त्रास चालू झाला त्यावेळीपासून ज्या वयात कामं करायचे किंवा व्यायाम करायचा आहे त्या वयातच मला कप बसायला लागत होतं. आणि त्यावेळी भरपूर डॉक्टरांना सुद्धा दाखवलं, भरपूर डॉक्टरांना सांगितलं की ऑपरेशन करावं लागते, परंतु कोणाकडून खात्री मिळेना आम्हाला, म्हणजे काही होणार नाही किंवा काय चालणार नाही. मग तुमचे व्हिडिओ वगैरे बघून आम्ही गुप्ते सरांकडे आलो. त्यांनी शेकडो हजारो ऑपरेशन बिना धोक्याचं, बिना जीवाला धोक्याचं किंवा पॅरालिसिसचं त्यांनी सक्सेसफुल केले. त्यांनी आम्हाला विश्वास दाखवला, खात्री दाखवली आणि त्यांच्याकडून आता जवळजवळ सात ते आठ वर्षापासून आम्ही ह्याच्यासाठीच थांबलेलो की जीवाला काही धोका होईल किंवा पॅरालिसिस होईल.
म्हणजे तुम्ही पूर्ण विनायक हॉस्पिटलचा पूर्ण अभ्यास करूनच तुम्ही एंट्री केली.
आलो
विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील एकमेव मणका उपचार केंद्र आहे. आपल्याकडे फक्त आणि फक्त मणक्यावरतीच उपचार केले जातात. पेशंट येताना वेदना घेऊन येतो आणि जाताना आनंद घेऊन जातो. असं एकमेव ठिकाण विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील एकमेव मणका उपचार केंद्र आहे. ते हजारो व्हिडिओ आहेत यूट्यूब चॅनलवरती आणि सगळ्या वयोगटातले पेशंट आमच्याकडे ऑपरेट होतात. आता आपल्याकडं एक शहाण्णव वर्षाचे आजोबा साहेबराव जाधव म्हणून, कात्रजच्या पुढं गाव आहे, कात्रज घाटाच्या पलीकडं, वय वर्ष शहाण्णव. एकाच वेळेस गुप्ते सरांनी कमरेच्या आणि पाठीच्या मणक्याचं ऑपरेशन केलं आणि शंभर टक्के सक्सेस झालं. पेशंट जाताना चालत घरी गेला. म्हणजे काही लोकांना वाटतं तरुण असेल तो ऑपरेशन करायचं का, तर हा मुलगा तेवीस वर्षाचा. घरच्यांना प्रश्न पडला असेल पंधरा सोळा वर्षापासून त्रास होतोय, ऑपरेशन करावं का नाही करावं. आता तेरा वर्षाच्या जर मुलीचं ऑपरेशन सक्सेस होतं तर तेवीस वर्षाच्या मुलाचं का नाही होणार? शहाण्णव वर्षाच्या साहेबराव जाधवांचं होतं तर सदुसष्ट वर्षाच्या बडगुजरांचं का नाही होणार? त्याच्यामुळं लोकांनी डोक्यातून काढलं पाहिजे की ऑपरेशन जास्त वेळ असल्यावर करू नये, कमी वेळ असल्यावर करू नये. ज्यावेळेस गरज आहे,
वयावर अवलंबून नाही.
वयावरती अवलंबून न राहता ज्यावेळेस गरज आहे त्यावेळेस ऑपरेशन केलं पाहिजे. आता हा मुलगा आपल्याला चालून दाखवेल, गाडी चालवून दाखवेल, जिना चढ उतार करेल, पायऱ्या उतरेल. जी ॲक्टिव्हिटी रुटीन सर्वसामान्य माणूस करतो ते सगळ्या ॲक्टिव्हिटी हा माणूस करू शकतो, हा मुलगा करू शकतो. फोर व्हीलर चालवू शकतो, पुण्यात ट्रॅफिकमध्ये आत्तासुद्धा सगळी काही कामं करू शकतो. आपल्याला पाहायचं आहे, चालून दाखवून कसं वाटतंय?
एकदम मस्त निवांत.
जागा जम्पिंग करून दाखवायचं, नाचून दाखवायचं, हात वर खाली. मणक्याचं ऑपरेशन केल्यानंतर असा पेशंट मनसोक्त आनंद लुटताना मला कुठल्याही हॉस्पिटलला दाखवा, तुम्हाला पाहायला मिळणार नाही.
मी
हे फक्त विनायक हॉस्पिटलमध्येच घडू शकतं.
मी कधी आयुष्यात पन्नास उठा बशा काढल्या नव्हत्या, काल याने माझ्याकडून पन्नास उठा बशा काढून घेतल्या.
कसं वाटलं मग?
मस्त वाटलं. हो, मोकळं झालं.
मोकळं झालं शरीर. तर आपण आता पुढच्या ॲक्टिव्हिटी जे काय आहेत हिमांशूच्या ते आपण पाहूया. नमस्कार.
बघा.
त्या तिथून सोडवल्यापासून थांबलो.